दोनशे दोनशे कोटींची निधी मतदान करण्यापूर्वी मतदानाला जाण्यापूर्वी मंजूर केलेले ही एक प्रकारची लाद तुम्ही पंचवीस जुलैला संविधान हत्या दिवस म्हणून साजरा करण्याचं ठरवलंय ना नरेंद्र मोदी आणि अमित शहानी मग अशा प्रकारे आमदारांना विकत घेऊन सरकार बनवणं असंविधानिक आमदारांना विकत घेऊन आणि जे सरकार बेकायदेशीर आहे आमदार अपात्र ठरू शकतात अशा प्रकारची एक याचिका सर्वोच्च न्यायालयामध्ये सुनावणीला असताना त्याच आमदारांकडून पुढल्या सहा वर्षासाठी आमदार निवडून घेणं हे असंविधानिक म्हणून घटनेचे किंवा संविधानाचे खरे हत्यारे कोणी असतील तर ते भारतीय जनता पक्षाचे सरकार नरेंद्र मोदी आणि अमित शाह हे जे आमदार आहेत क्रॉस उठून केले असा संशय आहे काँग्रेस पक्षात याच काँग्रेसच्या आमदारांनी चंद्रकांत हांडोरे यांचा पराभव घेऊन आणला विधान परिषद घेऊन हे सुद्धा आपल्याला त्याच्यामुळे नाना पटोलेजी किंवा काँग्रेस पक्षाचे सिनियर नेते जे बोलत आहेत ते गांभीर्याने घेण्याची गरज आहे कारवाई होईल वाटतं कारवाई तो काँग्रेस पक्षाचा अंतर्गत मानत आहे पण काँग्रेस पक्ष हा शिस्तबद्ध पक्ष आहे डिसिप्लिन पाळणारा पक्ष आहे त्यांच्या पक्षाची एक रचना असते रचनेनुसार कारवाई होत असते तो अजित पवारांच्या विरोधात सात कारखाने जे विरोध केले शिखर बँक घोटाळा क्लिनचिट मिळाली होती त्यामुळे नक्कीच कुठे सात कारखाने जे आहेत बँक घोटाळा संदर्भात क्लीन चिट मिळणं हाच एक मोठा घोटाळा हाच एक मोठा घोटाळा अशा प्रकारे हजारो कोटीच्या घोटाळ्याचे आरोप करायचे खटले चालवायचे त्या खटल्यासाठी लाखो रुपये खर्च करायचे सरकार आणि त्या आरोपीनं पक्ष बदलला की तो खटला बंद करायचा लाखो कोट्यावधी रुपयाचा जो खर्च झाला खटला दाना,